नमस्कार सगळ्यांना, welcome to Shweta's happy space. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आहे तिसरा <coughs> आज आहे तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार. तर तुम्ही बघतच असाल की माझी पूजा झालेली आहे. मी पूजा दाखवलेली नाही कारण मी पहिल्याच गुरुवारी पूजा दाखवलेली होती की मी कशी करते पूजा. सो मी तुम्हाला आज हे lippan art दाखवणार आहे जे मी देवी आईसाठी मागे असं डिझाईन म्हणून तयार केलेलं होतं. सो हे थोडं मी वेगळ्या पद्धतीने तयार केलेलं आहे. सो मी कसं तयार केलेलं आहे आणि हे ना मी जर एवढं lippan art करायला जवळजवळ कमीत कमी आपल्याला 8 ते 10 तास कमीत कमी पाहिजे राहते, जर आपण भरपूर वेळ दिला तर, बारकाईने काम करायचं राहिलं व्यवस्थित. पण हे lippan art मी जवळजवळ 2 ते 2.5 दिवसात कंप्लीट केलेलं आहे, कारण मला या गुरुवारी हे असं माझ्या मनात विचार आला की आपण असं काही ठेवूया, तर हे मी 2 ते 3 दिवसामध्ये तयार केलेलं आहे. सो तर मग तुम्ही आज हे बघा की मी हे lippan art कसं तयार केलेलं आहे. क्ले यूज नाही केलेला आहे मी, तर मग मी काय यूज केलं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. सो चला तर मग करूया आजचा व्हिडिओ सुरू.
तर मी की नाही इथे सोनी जे टीव्हीचा बॉक्स असतो ना तो घेतलेला आहे lippan art करायसाठी. तर इथे ना मी चारी बाजूला जे कागदाची टेपपट्टी असते ना ती लावून घेते आहे, कारण आपल्या एजेस ह्या छान व्यवस्थित दिसायला हव्या म्हणून. सो मी इथे टीव्हीचा यासाठी यूज केला आहे कारण मला MDFचा इतका मोठा बोर्ड मिळालाच नाही, आम्ही गेलो होतो. त्यानंतर प्लायवूड पण विचारलं तर ते खूप महागात आम्हाला पडत होतं. सो इथे जे टीव्हीचं, त्यामुळे मी हा बोर्ड घेतला. सो मला हे सांगायचं होतं की इथे जे स्टिकर होतं ना ते काही निघालं नाही, त्यामुळे मी त्याला ते कागदाची टेपपट्टी असते तीच लावून घेतली. आणि इथे मी ॲक्रेलिकचं व्हाईट कलर घेतलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणात फेविकॉल घेतला आहे. ते छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याला पूर्ण जे आपलं आहे बोर्ड त्याला पेंट करून घेतलं आहे आणि एक दिवस छान त्याला सुकू दिलेलं आहे. सो त्यानंतर इथे मी छान मोजमाप करते आहे आणि डिझाईन काढून घेते जी मला असं सुचत आहे ती. काहीच असं डोक्यात आयडिया नाही आहे पर्टिक्युलर, पण जसं जसं मला वाटतं आहे तसं काढते. पण हे एक नक्की आहे की मला स्वस्तिक आणि ओम हे असं मधात हवं होतं, तर त्याला मी सर्कल करून घेते आणि स्वस्तिक मी पेन्सिलनी काढून घेते आहे आणि ओमसुद्धा पेन्सिलनी काढून घेते आहे. सो डिझाईन तर तेवढी डिसाईड नाही आहे, जसं जसं ते काम आपलं पुढे जाईल तसं तसं मला कदाचित डिझाईन सुचत जाईल तसं मी करत जाणार. सो हे अगदी मी 2 ते 2.5 दिवसात केलेलं आहे, कारण याला खूप वेळ लागते. सो इथे ना मी कॉर्नरला हे बघा असे डिझाईन करून घेते आहे.
राऊंडरनी. आणि हे बघा, इथे आपण क्ले यूज नाही करणार आहोत, मोल्डेड क्ले. तर हे ना कॉटन रोप आहे जे मी हार्डवेअरच्या शॉपमधून 40 रुपयाला आणलेली आहे. सो ती मी यूज करणार आहे, कारण आपलं लवकरात लवकर काम होईल. आणि हे जे रोप आहे ते इवन असतं ना, तर त्यामुळे आपल्याला असं म्हणजे खूप वेळ आपला त्यामुळे वाचेल. आणि कारण हे खूप मोठा आहे, 4x4चा जवळजवळ आहे. सो इथे पण मला ना इथे हे करताना थोडीशी अडचण आली की हे बघा, मी जी रोप आहे ना ही फेविकॉलनी लावते आहे ना, तर ती सरळच नव्हती राहत. तर त्यामुळे ना त्याला असं सरळ थोडंसं स्ट्रेट पकडून राहावं लागते, किंवा तुम्ही ना कसं काही वजन पण ठेवू शकता त्यावर, की जेणेकरून ती स्ट्रेट राहणार. तिथेच मला थोडीशी अडचण आली. बाकी जेव्हा आपण डिझाईन करतो रोपची त्यामध्ये वगैरे मला काही अशी अडचण नाही आली. सो आता ओम बनवून घेतले आहे मी, आता स्वस्तिक बनवत आहे. अगोदर ना मी हे असा स्वस्तिक केला, पण हा ना बरोबर दिसला नाही. त्यानंतर मी चिपकवून तर घेतला, पण मग मी 1-2 तासांनी तो काढून घेतला जेव्हा मी पूर्ण लुक बघितला की कसं वाटतंय, तर त्याच्या एजेस आहे त्या व्यवस्थित नव्हत्या वाटत. सो हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हे बघा, ह्याचे जे राऊंड मी केले होते ते मी काढले, कारण खूप मोठा झालेला होता. आणि हे जे राऊंड मी कॉर्नर्सला केले होते ती पण मी काढून घेतले, कारण मी इथे वेगळी डिझाईन केलेली. आता दोन्हीकडे असे बॉक्स बॉक्स करून घेतले आणि प्रत्येक बॉक्समध्ये वेगळी डिझाईन केलेली आहे. तर एका साईडची झालेली आहे, आता आपण बघू दुसऱ्या साईडची. तर इथे संडे आहे आणि आम्ही ना नवरा माझा नवसाचा 2 मूव्ही बघता बघता हे काम करत होतो. सो इथे हे बघा, मी दुसऱ्या साईडची जी डिझाईन आहे ती करून घेते आहे. प्रत्येक छोटे छोटे काप करून घेतले आहे मी कॉटनच्या रोपचे आणि त्याची मी डिझाईन तयार करत गेलेली आहे. अगदी 3-3.5 तास मी कंटिन्यू हे काम केलं आहे संडेच्या दिवशी पूर्ण रोपचं, कारण त्याला मला एक दिवस अजून 2 तास वाळू द्यावं लागणार होतं आणि त्यानंतर मग त्यावर पुन्हा 2 पेंट ॲक्रेलिकचे करायचे होते. सो मला आजच्या आज हे संडेच्या दिवशी करणं जरुरी होतं, त्यामुळे मी आज केलं. आणि मग उद्या ना मी 2 वेळा ॲक्रेलिक पेंट मारणार आहे यावर. सो हे सगळं ना मोजमाप करून व्यवस्थित डिझाईन करावं लागते, पण मला घाई <laughs> होती थोडीशी आणि मला ऑब्वियस आहे हे कबीर पण करू नाही देत लहान असल्यामुळे, तर जेवढा त्याचा झोपेचा वेळ असतो त्याच वेळेस मला हे सगळं करावं लागतं, त्यामुळे मी थोडंसं यामध्ये फास्ट काम केलेलं आहे. सो पहिल्यांदाच हे मी जे रोप आहे ना ते यूज करत आहे lippan आर्टमध्ये मी मोल्डेड क्ले यूज करूनच नेहमी lippan art केलेलं आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर काम करायचं असेल कमी वेळेत आणि थोड्याशा कमी मेहनतीमध्ये, तर ही रोपची आयडिया खूप चांगली आहे. सो अशा पद्धतीच्या मी डिझाईन्स करून घेत आहे आणि याला आपण छान वाळू देऊ. आता मला हे करायला फक्त रोपची डिझाईन्स करायला 3-4 तास लागून गेले होते संडेच्या दिवशी. मला वाटतं मला जास्तच वेळ लागला कारण खूप छोट्या छोट्या डिझाईन्स आहे. बरं, यावर मी आता हा सिमेंटचा गोटा ठेवलेला आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की ते रोप कशी गुंडाळून असते ना, तर त्यामुळे ती अशी वर उठून जात होती, त्याला बरोबर चिपकत नव्हती. सो हे तुम्हाला बघत असाल तुम्ही की प्रत्येक ठिकाणी थोडंसं ते हे झालेलं आहे, पण ते आपण ॲक्रेलिक कलरनी त्याला छान व्हाईट कलर करून घेऊ तेव्हा ते व्यवस्थित दिसेल. घाई असल्यामुळे मला थोडंसं ते <laughs> मिसमॅच झालेलं आहे डिझाईनचं. सो काही हरकत नाही. बरं, इथे मी ना झिगझॅग लाईन करून घेते आहे बाहेर आणि 9 सेंटीमीटरचं मी गॅप घेतलेला आहे प्रत्येक याच्यात आणि त्याला फेविकॉल लावून इथे पण मी रोप लावून घेत आहे. सो मला ना lippan art नेहमीच खूप छान वाटतं. सो मी सोमवारला इथे हे लावून घेतलं सकाळी 2 वेळा ॲक्रेलिक कलर, 2 कोट लावलेले आहे मी व्हाईटचे. त्यानंतर हे जे आहे मी वॉर्निश लावून घेते आहे, कलर पूर्ण वाळलं त्यानंतर मी संध्याकाळला वॉर्निश त्यावर लावून घेते आहे. वॉर्निश लावणं खूप चांगलं आहे कारण की खूप म्हणजे धूळ नाही बसत आणि जर धूळ बसली तरी ते आपल्याला साफ करता येतं, नाहीतर आपलं जे आर्ट आहे ते खूप लवकर खराब होणार जर आपण नाही लावलं तर. सो इथे बघा मंगळवारचा दिवस आहे आणि आज ना अद्वयाची तब्येत थोडी ठीक होत नव्हती तर तो आज स्कूल नाही गेला, पण त्याची मला इतकी मदत झाली ना हे सगळे मिरर लावण्यामध्ये. सो त्याने मला खूप मदत केली. कबीर इथे झोपलेला होता आणि मग उद्या तर कसं बुधवारला म्हटलं तर सगळं तयारी आपल्याला करावं लागते पूजेची, तर आमच्याकडे हा आजचाच दिवस होता. तर इथे आम्ही सगळे मिरर लावून घेतो आहे, फायनल आहे आजचा दिवस. तर आणि जर झालंच नसतं आज माझं, नाहीतर मला खूप वेळ लागला असता हे करायला, पण कबीर अद्वयनी मला खूप सपोर्ट केला आहे लावण्यामध्ये आणि खूप छान लावत होता तो, खूप छान फिनिशिंगनी खूप वेळ देऊन सगळं लावत होता. सो इथे बघा आम्ही सगळे मिरर लावून घेतोय. आम्हाला जशी जशी डिझाईन सुचते आहे की हां इथे लावायचं तिथे. पहिले ना काय केलं आम्ही फक्त असे कुठे कुठे असे मिरर सूट होईल का, तसे सूट होईल का, फक्त ठेवून बघितले तर अशा पद्धतीने. सो इथे गोल पहिले मी वेगळेच मिरर लावले होते मोठे, ते मी काढून घेतले. त्यानंतर मग मी हे छोटे छोटे मिरर लावले.
आणि आता हे जे सगळे जे आपण डिझाईन केली आहे बॉक्स बॉक्समध्ये, त्याच्या सगळ्या मधामधात आम्ही लायनिंगमध्ये छोटे छोटे मिरर असे छान लावून घेतो आहे, जेणेकरून खूप सुंदर दिसेल ते जेव्हा पूर्ण लुक झाला तर. सो खूप मेहनत लागली आम्हाला हे करायला, पण जेव्हा फायनल आउटपुट बघितलं तेव्हा असं वाटलं की नाही, हे वर्थ होतं. खूप छान दिसत होतं ते. तर अद्वय बघा तुम्ही किती कॉन्सन्ट्रेशननी ते मिरर लावत आहे. त्या लाईनमध्ये ते मिरर टाकणं खूप कठीण गोष्ट होती. सो इथे बघा एक ना मिरर त्याला चिपकून गेलेला होता, खूप वेळचं आम्ही काम करत होतो तर. सो त्यामुळे ते थोडेसे कलर निघाले, पण काही नाही, मी नंतर करून घेईन. सो इथे बघा मी ह्या फ्लॉवर्सच्या डिझाईन करून घेतलेल्या आहे मिररनी, मधात गोल असं. <coughs> त्यानंतर इथे जे मधातला जो बॉक्स आहे तिथे मी असे मिरर जवळजवळ चिपकवून घेतले सगळे. ॲक्च्युली मला मोठा मिरर लावायचा होता तिथे, असे चार ठिकाणी चार असे मोठ्या साईजचे मिरर, पण ते माझ्याकडे नव्हते. माझ्याकडे जे मिरर होते ना तेच मी इथे यूज केले. सो माझ्याकडे सगळे छोट्या साईजचे मिरर होते, सो मी तेच यूज केले. इथे मी एक बॉक्स बॉक्स पद्धतीने मिरर यूज करून लावत आहे. सो जसं मला डिझाईन सुचत होती, जेव्हा आपण एखादी डिझाईन करतो ना हळूहळू आपल्याला आपोआपच सुचत जातं ते. मी इथे उठून गेली आहे, संध्याकाळ होऊन गेली आहे, पण इथे अद्वय बघा करतच आहे. सो असं आपलं झालेलं आहे. सो मी विचार करत आहे की इथे येलो कलर द्यावं का, तर यावेळेस मी असंच ठेवते, पुढच्या वेळेस मी बघेल थोडासा ओम स्वस्तिकमध्ये येल्लो ॲड करेल. तुम्हाला काय वाटते, जर येल्लो कलर केलं तर अजून छान दिसेल का? मला नक्की सांगाल कमेंटमध्ये. आणि इथे ना मी आता साईडला हे लाईट्स लावून घेते आहे. सो फेविकॉलनी मी चिपकवून घेते आहे साईड साईडनी. सो अशा पद्धतीने आणि वरतून आणि तिन्ही साईडनी मी ते लाईट्स लावून घेत आहे. आणि तिथे ना आपण ज्या फुलांच्या माळा असते ना आर्टिफिशियल, ज्या माझ्याकडे झेंडूच्या आहेत, त्या मी इथे बाजूला ठेवून घेणार आहे की जेणेकरून हे जे वायर्स आहे ते सगळे लपून जातील.
सो उद्याच्या गुरुवारला आपण बघूया की लाईट्स आणि देवी आई इथे असल्यावर कसं दिसणार आहे.
तर अशा पद्धतीने मी माझं हे जे lippan arts आहे ते मी तुमच्याशी शेअर केलं आणि अशा पद्धतीने मी तयार केलं. मला खूप सुंदर वाटतंय, पण मी अजून यामध्ये ना काही चेंजेस करणार आहे, जसं की ते स्वस्तिक आणि ओम जे तयार केलं आणि खाली पण एक स्वस्तिक आहे देवी आईच्या मागे, तर त्यामध्ये मी थोडंसं चेंजेस करणार आहे. सो बघूया पुढच्या गुरुवारी की मी काय चेंजेस करणार आहे त्यामध्ये. आणि तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.